आपल्याकडे बहुतेकांना एक सवय आहे, वाईट सवयसुद्धा म्हणता येईल. एखाद्या व्यक्तीचे वागणे, बोलणे असे का आहे, किंवा जर त्याने काही काम केले असेल तर ते का केले, यामागील कारण न जाणून घेता आपण त्याला जज करत असतो. तर मंडळी, जर तुम्हाला एका व्यक्तीच्या रहस्यमयी वागणुकीबद्दल व त्याच्यामागील गोष्टीबद्दल जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मध्यंतरी एका अंत्यविधीसाठी गेलो होतो अमरधाममध्ये. जवळचे नातेवाईक आणि मृतांच्या घरचे लोक चितेच्या ओट्याजवळ तयारी करत होते. इतर जे परिचित हजेरी लावण्यासाठी आले होते ते नेहमीप्रमाणे समोरच्या पायऱ्यांवर एकमेकांची ख्यालीखुशाली विचारत हास्य विनोदात दंग होते. सर्व विधी पूर्ण झाल्यावर एक गृहस्थ तिथं आले. त्यांच्या हातात एक पिशवी होती. त्या पिशवीत दोन तीन पाण्याच्या बाटल्या आणि एक थर्मास होता. मृतांच्या घरच्या लोकांना त्याने पाणी पिण्यास दिलं आणि नंतर पेपर कपमध्ये चहा दिला. कोणी नातेवाईक असावेत असं मला वाटलं. या घटनेनंतर बऱ्याच दिवसांनी मी नोबेल हॉस्पिटलमध्ये कोणाला तरी भेटायला गेलो होतो. ऑपरेशन थिएटरच्या बाहेर बरेच लोक जमले होते. बहुधा त्यांच्या कोण्या नातेवाईकाचं आत ऑपरेशन चालू असावं. आणि अचानक बघितलं तर त्या दिवशी अमरधाममध्ये दिसलेले ते गृहस्थ इथे देखील त्या बसलेल्या लोकांना चहा देत होते. आता माझी उत्सुकता वाढली. थोड्या वेळाने सर्वांना चहा देऊन ते थोडे बाजूला आले. मी ताबडतोब त्यांच्या जवळ गेलो. नमस्कार, मी म्हटलं. त्यांना हे अपेक्षित नसावं. ते कावरे बावरे होऊन माझ्याकडे बघू लागले. मी पुन्हा नमस्कार केला. यावेळी त्यांनी फक्त मान हलवली. आपलं नाव काय, मी विचारलं. त्यांचा पुन्हा प्रश्नार्थक चेहरा. यावेळी कपाटावर आठ्या देखील होत्या. तुमचं नाव सांगा, त्यांनी तुटकपणे मलाच उलट प्रश्न केला. आता मी त्यांच्या जवळ गेलो. त्यांचे दोन्ही हात हातात घेतले आणि म्हणालो, हो महाराज, माझं नाव प्रशांत कदम. मला तुमच्याशी थोडं बोलायचं होतं म्हणून नाव विचारलं. आपण दोन मिनटं बोलू शकता का? नाही, समोरून फटकन उत्तर आलं. आता मला धक्के पचवायची सवय झाली होती. नाही म्हणजे आता नाही, कारण आता मला आणखी बऱ्याच ठिकाणी जायचं आहे. आपण नंतर कधीतरी भेटू. आणि माझं नाव नंदू म्हणजे नंदकुमार सप्रे. एवढं बोलून ते तरातरा चालायला लागले.
मी त्यांच्या पाठमोऱ्या छवीकडे बघतच राहिले. साधारण साडेपाच फूट उंच, मध्यम आणि त्यापेक्षा बारीक शरीरयष्टी, अंगात पांढरा शर्ट आणि पायजामा, पायात चपला. अहो, हा माणूस बोलायला तयार नाही. पण एक गोष्ट लक्षात आली, याला कुठंतरी काहीतरी दुःख आहे, वेदना आहे. आणि त्या दिवशीपासून माझा त्याच्यातील इंटरेस्ट वाढू लागला. आता याला पुन्हा एकदा भेटलं पाहिजे. आणि तो दिवस लवकरच आला. मी कुठंतरी चाललो होतो आणि हे महाराज रस्त्याच्या कडेला सायकलला हात धरून उभे होते. बहुधा कोणाची तरी वाट पाहत असावेत. मी ड्रायव्हरला गाडी बाजूला घ्यायला सांगितलं आणि पटकन खाली उतरून सप्रेच्या समोर जाऊन उभा राहिलो. सप्रे, कोणाची वाट बघताय? मी म्हणालो. नाही, वाट नाही बघत, सायकल पंक्चर झाली आहे. मी म्हणालो, अरे च्या, थांबा, आपण पंक्चर काढायची व्यवस्था करू. मी ड्रायव्हरला बोलावून सायकल पंक्चर काढायला पाठवलं. अहो, तुम्ही कशाला त्रास घेता, मी आणली असती. सप्रे कसानुसा चेहरा करून म्हणाले, असू द्या हो, चला आपण तोपर्यंत गाडीत बसून बोलू. सप्रे अक्षरशः बळजबरीने गाडीत येऊन बसले. अतिशय अस्वस्थ झाले होते. मी बोलायला सुरुवात केली. सप्रे, ही चहाची काय भानगड आहे जरा सांगता का? सप्रे गप्प. मला कळेना हा माणूस असा का वागतोय, धड बोलत देखील नाही. आणि माझं लक्ष त्याच्या चेहऱ्याकडे गेलं. अहो, हा माणूस रडत होता. त्याच्या दोन्ही डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. मला एकदम अपराधी असल्यासारखं वाटलं. मी दोन्ही हातांनी सप्रेंना धरलं. सप्रे, मला माफ करा, तुम्हाला दुखवायचा माझा हेतू नव्हता. जाऊ द्या, मला काही सांगू नका, पण कृपा करून तुम्ही शांत व्हा. पुन्हा मी तुम्हाला असले प्रश्न विचारणार नाही. I am sorry. दोन तीन मिनिटांनी सप्रे शांत झाले आणि त्यांनी बोलायला सुरुवात केली. प्रशांत, आजपर्यंत या विषयावर मी कोणाशी बोललो नाही, पण आज मी तुम्हाला सगळं सांगणार. याचं कारण असं आहे की फक्त तुम्ही एकट्यानेच हा प्रश्न मला विचारला. मी आणि माझी पत्नी दोघेही सरकारी अधिकारी. मुलगा आणि सून दोघेही अमेरिकेत. तीन वर्षापूर्वी पत्नीचे कोविडमध्ये निधन झाले. आम्ही दोघेही बाधित होतो.
मला हॉस्पिटल मिळालं, तिला खाजगी हॉस्पिटल मिळालं नाही म्हणून सरकारी दवाखान्यात ॲडमिट केलं आणि चौथ्या दिवशी ती गेली. इथं मी कोणालाही दे दोष देऊ इच्छित नाही, कारण परमेश्वरावर माझा पूर्ण विश्वास आहे. तिची वेळ भरली होती त्यामुळे ती गेली, एवढंच सत्य आहे. आणि मुळातच एकदा माणूस गेल्यावर त्याची कारणमीमांसा कर तपासत बसू नये असं मला वाटतं. तिला चहा फार आवडायचा. दिवसातून चार पाच वेळा तरी ती चहा घेत असे. दुर्दैवाचा भाग असा की तिला हॉस्पिटलमध्ये चार दिवस एकदाही चहा मिळाला नाही आणि या गोष्टीचं मला सगळ्यात जास्त वाईट वाटलं. आणि त्याचवेळी मी ठरवलं की आपण काहीतरी करायचं. माणूस गेल्यानंतर त्याचे जवळचे नातेवाईक जास्त दुःखी असतात आणि त्यांना काय हवंय काय नको हे देखील कुणी विचारत नाही. म्हणून मी थेट स्मशानभूमीत जाऊन ही सेवा देतो. त्यांच्या समाधानी चेहऱ्यात मला माझ्या पत्नीचा चेहरा दिसतो. हॉस्पिटलमध्ये गंभीर पेशंटचे नातेवाईक अतिशय तणावात असतात. त्यांना मी जाऊन भेटतो, चहा देतो, चौकशी करतो आणि दिलासा देतो. थोडा वेळ का होईना पण त्यांना बरं वाटतं. मी रिटायर असल्याने माझ्याकडे भरपूर वेळ आहे. सुदैवाने आर्थिक परिस्थितीही चांगली आहे. मोठा बंगला आहे आणि मी एकटाच आहे, म्हणून तिथं पंधरा अनाथ विद्यार्थ्यांची राहण्याची सोय केली आहे. मी प्रचंड भारावून गेलो होतो. काय बोलावे हे देखील मला कळत नव्हते. सप्रे, तुम्ही फार मोठं काम करताय, यू आर ग्रेट, एवढं मी बोलू शकलो. सप्रेची सायकल आता तयार होऊन आली होती. सप्रे गाडीतून उतरले. मला त्यांचं व्हिजिटिंग कार्ड दिलं आणि ते निघून गेले. त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत असताना मी फक्त नतमस्तक झालो. त्यानंतर सप्रेची आणि माझी भेटगाठ नाही. एक दिवस कोणीतरी सप्रे गेले असं सांगितलं. मी सप्रेच्या घरी गेलो. बंगल्याच्या गेटवर मोठा बोर्ड होता, मालती सप्रे मेमोरियल ट्रस्ट. आता एक जोशी नावाचे मॅनेजर होते. त्यांनी सांगितलं, इथं राहणाऱ्या विद्यार्थीच आता सप्रेचं काम करतात. मला आनंद चित्रपटातला शेवटचा प्रसंग आठवला. राजेश खन्ना मरतो आणि नंतर अमिताभ बच्चन तिथे येतो. त्यावेळी तो दोन वाक्य बोलतो, आनंद मरा नहीं, आनंद मरते नहीं. धन्यवाद मंडळी, तुम्ही वेळात वेळ काढून हा छान असा व्हिडिओ पाहिलात. ह्याबद्दल जर तुमचे काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक अँड शेअर करायला विसरू नका. पुन्हा एक महत्त्वाची गोष्ट, की तुम्हाला जर तुमच्या आयुष्यातील अनुभव जगासमोर आणायचे असतील तर मी इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे मला नक्की संपर्क करा. चला तर पुन्हा जास्त वेळ वाया न घालवता आजचा व्हिडिओ सुरू करूयात.